नमस्कार मंडळी. मंडळी, आम्ही ना दरवर्षी काही ना काही झाडांची लागवड करीत असतो. ह्या वर्षी आम्ही आमच्या घराच्या समोर सुपारी म्हणजे पोफळींची लागवड केलेली आसा. तर ती तुमका या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवतोय. चार वर्षापूर्वी हय केळी होते आणि केळी लावतानाच केळींच्या मधीच आम्ही हे असे माड लावलेलं आणि आता केळी काढून झाले, माड असत आणि केळी काढून आम्ही आता हय सुपारी लावलं. भेंडी रुजत घातलेली असा, अकडे वेल वगैरे असत. पूर्णतः हय सुपारीच्या झाडांची लागवड केलेली हा. चार वर्षापूर्वी या पूर्ण जागेवरती केळींची लागवड केलेली होती, परंतु ह्या वर्षी सगळी केळी काढून त्या ठिकाणी आम्ही सुपारीची लागवड केलं. पहिले केळी काढून आम्ही दुसऱ्या ठिकाणी लावलं आणि जी मुळा आम्ही टाकलेलं त्यांका परत कोंब इले. हे बघा, ही आमच्या आजोबांची समाधी. मे मध्ये पाणी बावडेचा खूपच कमी होता आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणात अशी लागवड नाही असा. पंचवीस ते तीस सुपारीची झाडं असत. सुरून सुरणाची पण झाडं असत मधीच. तुम्ही कधी सुरणाची भाजी खालास काय? खाला असलास तर कमेंट करून नक्कीच सांगा. हे बघा. आणि हल्ली ना सुरणाची भजी पण करतात, भारी लागता, एक नंबर असता. हे बेलाचा झाड असा, वांगी पण लावलेली असत.
मे मध्ये ना पाण्यान विहिरीच्या पाण्यान डायरेक्ट तळच गाठलेल्यान बघू शकतास तुम्ही. आणि आता मात्र बावडी आमची पूर्णतः भरली हा, दाखवते तुमका. आता पावसात बावडी आमची पूर्णतः भरली हा. मे मध्ये जरा पाणी कमी असता. घराच्या समोरचे केळी सगळे काढून हय पाठीमागे लावलेले आहेत. हे बघा, अकडे पूर्णतः केळीच असत, म्हणजे झाडा असल्यामुळे दिसत नाही. ओके, ठीक आहे. असो एक तुमका व्ह्यू दाखवतोय पूर्ण बागेचो. पूर्ण व्हिडिओ बघलास त्याबद्दल तुमचे सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद. भेटूया लवकरच पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत नमस्कार.